चला, पाऊस चालू आहे, तुमच्याकडं आहे का कमेंटमध्ये सांगा बरं का. दुपारचे वाजलेले 4 आणि एवढ्या जोरात पाऊस चालू आहे. हे आपल्या गच्चीवरचं पाणी आहे, समोर एवढं वाहत आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. बघा एवढं वाहत आहे पाणी. तर चला, पाऊस चालू आहे, जोरात चालू आहे, खूप जोरात चालू आहे. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज व्हिडिओ आपला 4:15ला स्टार्ट होतो आहे. तर 8 दिवसांनी नवरात्र, आज 8 दिवसा पहिली माळ आहे नवरात्रीची. तर चला म्हटलं तुमच्याशी साड्या शेअर करावा, 9 दिवसाच्या 9 साड्या, कुठले कलर, कुठली साडी कुठल्या दिवशी घालायची आणि त्याचं थोडंसं महत्त्व पण. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. चला, आपला गुरुवारपासून घटस्थापनेची सुरुवात होती आहे. तर पहिला रंग आहे आपला पिवळा किंवा येलो, या दिवशी साडी परिधान करायची आहे. किंवा यात मिळता जुळता लिंबू कलर असा असला फिक्कट तरी चालेल, पण पिवळा कलर आहे देवीचा पहिल्या दिवशी पहिल्या माळीला. चला, दुसरा दिवस वार शुक्रवार, दुसरी माळ. तर दुसऱ्या दिवशीचा कलर आहे हिरवा. तर हिरव्याला तुम्ही पोपटीमध्ये बघा, पोपटीमध्ये पण हिरवा येतो, तो पण घालू शकता, जो आपल्याकडे हिरव्यामध्ये अवेलेबल असेल तो. तर चला, हा आपला शक्तीचं प्रतीक आहे हिरवा कलर, सौभाग्याचं लेणं आहे. असा हा हिरवा कलर देवीचा, दुसरी माळीचा हा दुसरा कलर. चला, तिसरी माळ वार शनिवार. तर तिसऱ्या माळीचा किंवा तिसऱ्या दिवसाचा कलर आहे करडा किंवा ग्रे कलर. यात तुम्ही काळपटमध्ये पण येतो, तो पण घातला तरी चालेल. असा हा ग्रे कलर किंवा करडा कलर. तर वार रविवार, चौथी माळ आणि चौथ्या माळीचा किंवा चौथ्या दिवसाचा कलर आहे ऑरेंज. यात तुम्ही लाईटमध्ये येतो तो पण घ्या, तुमच्याकडे जो असेल यात मिळता जुळता तो घालू शकता. तर चौथा कलर आहे ऑरेंज. तर चला, पाचवी माळ वार सोमवार. तर सोमवार आल्यामुळं भगवान शंकरांचा वार आहे सोमवार, त्यामुळं सफेद कलर आहे. तर सफेदमध्ये बी तुमच्याकडं ऑफ व्हाईट असला तरी तुम्ही यूज करू शकता. तर पाचवी माळ सफेद कलर. तर चला, वार मंगळवार, माळ सहावी, या दिवशी लाल कलर आहे आणि लाल कलर हा आपला लाल कलर आपला सौभाग्याचा लेण आहे, आपले टिकली कुंकू, त्यामुळं लाल कलर देवीलाही प्रिय आहे, म्हणून या दिवशी लाल कलर घालायचा. वार मंगळवार आहे. तर चला, वार बुधवार, निळा कलर आहे. तर चला, आठवा वार गुरुवार, वार गुरुवार, आठवी माळ आणि आठव्या माळेला गुलाबी कलर घालायचा आहे. तसं बघा, हा पण गुलाबी आहे. तर असे मिळते जुळते तुमच्याकडे जे कलर असतील ते घाला. चला, नवरात्राचा नववा कलर जांभळा. चला, दसऱ्याच्या दिवशी स्काय ब्ल्यू कलर आलेला आहे. असल जो असल यात मिळता जुळता तो वेअर करायचा आहे. हा स्काय ब्ल्यू कलर. तर बघा, एवढा पसारा काढलाय आता. आता हा आवरायचा आहे. इकडं ब्लाऊज सर्व पडलेले, इकडं साड्यांचा गंज. तर कसं वाटला साड्यांचा व्हिडिओ, नवरात्रीचे 9 कलर, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी चालले तुम्हाला एक पसारा दाखवायला. एक पसारा म्हणजे आपला बिझनेस येतो. तर इथं आहे साखर, तर ही 50 किलोचा कट्टा आहे, पण हा गिरणीत दळायचा आहे आपल्याला. आणि इथं बटाट्याच्या किसाचा भुगा आहे, तर बटाट्याचा किस निवडून झालेला आहे. तर नवरात्रात आपला 4 ते 5 क्विंटल चिवडा असतो विकण्यासाठी. तर बघा, हा बटाट्याचा किस, इकडे 10 किलो शेंगदाणे, इकडं तेलाचे डबे आणि इथं नायलॉन आहे. तर आपला उपवासाचा चिवड्याचा बिझनेस आहे. पाऊस उघडला आहे आता, तर इथं एवढा मटेरियल येऊन पडलेला आहे. तर यातला केस निवडला आहे, अजून शेंगदाणे निवडायचे बाकी आहे. तर याच्या पण तुम्हाला छान व्हिडिओ येणार आहेत. पाऊस पण थांबला आहे आता. चला, पाऊस पण थांबलेला आहे, लोळतोय. आणि इकडे झालेली आपल्या साड्यांचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कुठली साडी आवडली किंवा कुठलं हे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, सगळ्यांना परत एकदा बाय बाय. तर चला, नवरात्रीचे 9 कलर दाखवले तुम्हाला. काही इकडे आहे, आराध्य बघतोय TV. तर चला, नवरात्रीसाठी आपण साड्यांचा आज व्हिडिओ घेतला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि कलर सांगा मला. जर यात काही एखादा चुकून झाला असेल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, भेटू उद्या छानशा व्हिडिओमध्ये, किंवा आपला चिवडा जर झाला तर त्याचा व्हिडिओ येईल. तर चला, भेटू उद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.